आपलं प- प- नगराध्यक्ष पदभार स्वीकार झाला आहे, काय बोलणार या?
सर्वप्रथम मी प्रथम लोकनियुक्त नगराध्यक्ष यांचे खूप खूप आभार मा धन्यवाद मानतो की ते लोकनियुक्त म्हणून निवडून आलेले आहेत आणि आपलं गॅझेटमध्ये नाव पब्लिश झाल्यानंतर ते पदभार घेऊ शकतात. तर त्यांनी आजचे दिनांक म्हणून आम्हाला सांगितलं की मी पदभार घेतो आहे, तर त्याप्रमाणे आपण त्यांना चेअर केब केबिन वगैरे सर्व आपण उपलब्ध उपलब्ध करून देऊन त्यांनी पदभार स्वीकारला आहे.
आता गेले तीन साडेतीन वर्षापासून प्रशासकीय इथे राज चालू होता, आता ते नवीन नगराध्यक्ष निवडून आलेले आहे, तर आता विकास कामे वरणगावचे नेमके कोणकोणते विकास कामांना प्राधान्य देते?
आता आपलं प्रशासकीय राज होता तरी आपले विकास कामं होत होती. आता सगळी बॉडी आलेली असल्यामुळे, प्रथम न नगराध्यक्ष थेट निवडणूक असल्यामुळे ते निवडून आल्यामुळे आता बॉडी असल्यामुळे भरपूर विकास कामे होतील आणि भरपूर निधी आपल्याला शासन स्तरावर उपलब्ध होईल. आणि माझी इच्छा आहे की आपलं स्वच्छतेचे कामं असतील, भुयारी गटारचे महत्त्वाचे कामं आहेत, ते पाणी पुरवठा योजना ही तर आपली अंतिम टप्प्यात पूर्ण झालेलीच आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भुयारी गटार योजना आणि त्याच्यानंतर जो आपलं बाग बगीचे असतील ते विकसित करणे, स्वच्छता करणे याला जास्त प्राधान्य द्यावं.
आज रोजी वरणगाव प- नगर परिषदमध्ये किती निधी उपलब्ध आहे?
नाही, आज रोजी आता वरंग सादर केलेला आहे, भुयारी गटारचाही साद प्रस्ताव सादर केलेला आहे आणि बा बगीचा विकसित करण्यासाठी प्रस्ताव आहे आपला. तर जवळपास सध्या आता निधी तर येईल अशी आशा आहे.
आता नगर परिषदमध्ये निधी शिल्लक नाही आहे का काय?
आता नप फंडमधून आता निधी जास्त शिल्लक नाही आहे, तरी आपली जेवढी वसूल होईल त्याप्रमाणे वसुलीप्रमाणे निधी असतो.
पाणी टंचाईच्या पाणी टंचाई संदर्भात वारंवार ना वरणगावकर हैराण झालेले होते. अस्वच्छ पाणी भेटत होतं. आता काय परिस्थिती आहे?
नाही नाही अस्वच्छ पाणी तर भेटतच नव्हतं, पूर्वी नव्हतं भेटत आणि आताही नाही. आणि पाणी टंचाई ही नाहीच आहे. जवळपास आपलं दिवाळीपासून आपण नागरिकांना दोन ते तीन दिवसावर पाणी पुरवठा करतो आहे, स्वच्छ करतो आहे आणि वेळेवर करतो आहे.